सुरुवातीलाच बातमी आहे समृद्धी महामार्गासंदर्भात. महाराष्ट्राच्या समृद्धीचा महामार्ग हा तयार झालेला आहे. 2014 नंतरचं स्वप्न पूर्ण झालंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भावना व्यक्त केल्यात. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण पार पडलं. हे लोकार्पण झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस त्यांनी हे भाष्य केलंय.
जे स्वप्न आम्ही 2014 नंतर महायुतीचं सरकार आल्यावर बघितलं होतं, त्याची एक प्रकारे पूर्तता आज या ठिकाणी होते. समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाही आहे, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे. ठिकठिकाणी रेस्क्यूच्या दृष्टीनं दोन्ही बोगद्यांना जोडणारे त्या ठिकाणी जोड बोगदे तयार केलेले आहेत. म्हणजे एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि रेस्क्यू करायचं असेल तर त्या जोड बोगद्यातनं आपल्याला रेस्क्यू करता येतं, अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था केली आहे. आपल्याला माहिती आहे जी टोलची प्रणाली आहे ती पण या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक पद्धतीची आहे. 61 टोल प्लाझा आहेत, पण पूर्ण रोडवर आपल्याला कुठेही त्या ठिकाणी थांबावं लागत नाही, अशा प्रकारची त्याची इंटरचेंजेसवर व्यवस्था आपण केलेली आहे. आणि संपूर्ण रोडवर 1400 किलोमीटरचं फायबर ऑप्टिक आपण टाकलेलं आहे. वन्यजीवांकरता जी संरचना केली आहे, वन्यजीवांना कुठेही संचाराकरता अडचण होऊ नये, अडथळा होऊ नये म्हणून जवळपास 100 वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या आहेत, <coughs> ज्यामध्ये पहिल्यांदाच देशामध्ये वन्यजीवांकरता 8 ओव्हरपास आणि 92 अंडरपास तयार करण्यात आले आहेत.
आता राज्याची राजधानी ते उपराजधानी हा थेट प्रवास होणार आहे. आज आमने ते इगतपुरी या समृद्धी महामार्गाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालंय. अधिकची माहिती पाहूयात. इगतपुरी आमने 76 किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा पार पडलेला आहे, त्याचं लोकार्पण झालंय. 35 मीटर रुंद आणि 6 लेन असलेला दुहेरी बोगदा असा हा मार्ग आहे. आता मुंबईकरांना फक्त 8 तासात नागपूर गाठता येणार आहे. नाशिक येथून मुंबई फक्त 2.5 तासामध्ये गाठणं शक्य होणार आहे.
समृद्धी महामार्ग 6 लेनचा आहे. 120 मीटर रुंदीचा आणि 701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे. ताशी 150 किलोमीटर गतीनं प्रवासासाठी महामार्गाचं डिझाईन केलं गेलं आहे. महामार्गावर 65 उड्डाणपूल, 24 इंटरचेंज, कसारा घाटातून जाताना 6 बोगदे आहेत. अनेक वाहनं तसंच पादचारी अंडरपास सुद्धा या महामार्गावर आहे. इगतपुरी ते मुंबई दरम्यान कसारा घाटाजवळ 8 किलोमीटर लांब जुळ्या बोगद्यांपैकी एक बोगदा हा बनवण्यात आला आहे. अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावर आधारित फुल वॉटर मिस्ट सिस्टीमचा वापर करण्यात आला आहे.